लग्न प्रसंग सुरू झाला आहे मित्रांनो आणि लग्न प्रसंगामध्ये तुम्हाला माहिती आहे की जिमीचू असो, नेट साडी असो, जॉर्जेट असो किंवा डॉबीमध्ये तुम्हाला मटेरियलमध्ये हवं आहे, कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे. आणि आता सध्या ट्विल नेट आहे, बर्बरी आहे, क्रश फॅब्रिक आहे, अशा वेगवेगळ्या कलेक्शन्सवरती तुम्हाला नवीन नवीन डिझाईन्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर तुम्ही पाहू शकतात झोमॅटो फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन बघा, वाव ब्युटिफुल, पूर्ण गोल्डन आणि वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला हे सिरोस्कीचं काम येणार. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात, स्टारमध्ये हे पूर्ण डिझाईन दिलेली आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, त्याच्यात ब्ल्यू आणि गोल्डन अशा प्रकारचं ज्याला आपण म्हणतो ना त्या प्रकारचं पूर्ण सिरोस्कीचं काम घेतलंय आणि फॅब्रिक हे झोमॅटो फॅब्रिक येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारची रेंज आणि सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. आणि याच्यात तुम्हाला डिझाईन्स किंवा पॅटर्न्स हे वेगवेगळे पाहायला मिळतील. बघा इथे तुम्ही बघू शकतात सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट घेतला आहे. कटमध्ये तुम्हाला काही कमी दिसणार नाही किंवा साडीमध्ये तुम्हाला काही तुम्हाला कमी राहणार नाही. आणि इथे आपण जर बघितलं तर बघा लेस पूर्ण येणार आहे, म्हणजे सहा तीस कट तर सहा तीस कट ही पूर्ण तुम्हाला इथे भेटणार आहे. म्हणजे कट ओके, कुठल्याही प्रकारची कमी नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट की त्याच्यात एम्ब्रॉयडरी जे घेतलंय किंवा वर्क घेतलंय त्याच्यातसुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कमीपणा दिसणार नाही. बघा आता नेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला मी दाखवतोय, सुंदर अशा प्रकारचे हे एम्ब्रॉयडरीचे बुट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. बॉर्डर जर बघितली तर दोघं साईडला तुम्हाला सुंदर अशा प्रकारची ही बॉर्डर येणार आहे आणि मध्ये असे एम्ब्रॉयडरीचे सुंदर अशा प्रकारचे बुट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि काय असतं की आपल्याकडे जे ग्राहक आहे ना, यू पी, बिहार, झारखंड, महाराष्ट्र, गुजरात, साऊथ अशा प्रत्येक स्टेटमधून आपल्याकडे ग्राहक येतात आणि प्रत्येकाची आवड निवड जी असते ना ती ती वेगवेगळी असते मित्रांनो. आणि त्या गोष्टींना लक्षात घेऊनच आपल्याकडे तशा प्रकारचं कलेक्शन्स आपण हे ठेवत असतो. तर अशा प्रकारची डिझाईन्स, अशा प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार. बघा ब्लाऊज जर बघितलं तर ते पण फ्रंट, बॅक आणि स्लीव तिघही कॉन्सेप्ट तुम्हाला अशा प्रकारचे ब्युटिफुल पाहायला मिळतील. ही रेंज जर बघितली तर याच्यात तुम्हाला कलर चार्ट हा वेगवेगळा येणार आहे, पॅटर्न्स मॅचिंग वेगळी येणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला जे फॅब्रिक तुम्हाला मी दाखवतोय ना अशा प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न्स इथे आमच्या ह्या काउंटरला पाहायला मिळतील. आणि इथे आपण मित्रांनो साड्या तर बघितल्या, पण आणखी काही आपण वेगवेगळे पॅटर्न पाहू शकतो. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारचं वेटलेस हे तुम्हाला येणार आहे. इथे आपण विविंगचं तुम्हाला बॉर्डर येणार आहे आणि ड्यू ड्रॉप घेतलंय आणि लटकन सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. केसर कस्तुरी ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात तुम्हाला अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन किंवा डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. नेक्स्ट तुम्हाला मी दाखवतोय चंपा, सुंदर अशा प्रकारची ब्युटिफुल तुम्हाला झालर येणार आहे. बॉर्डर जर बघितली तर गोल्डन कलर येणार आहे आणि जॉर्जेट फॅब्रिकवरती मल्टी कलर म्हणजे गोल्डन आणि ग्रीन अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट तुम्हाला हा पाहायला मिळेल. म्हणजे जेवढं पॅटर्न मी तुम्हाला दाखवतोय ना ते तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. आता नेक्स्ट पॅटर्न आपण बघा पाहू शकतो, सिमर शिफॉनवरती तुम्हाला दिसतोय सुंदर अशा प्रकारचं हे तुम्ही पाहताय विविंग बुट्टे घेतले, सुंदर अशा प्रकारची बॉर्डर हा ही घेतलेली आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं मित्रांनो तर अनेक असे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा सिल्वर जरीचा हा पूर्ण पट्टा घेतला आहे. आपण फॅब्रिक जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं सुंदर आणि लाईट वेट आपण त्याला म्हणतो ना चेक्स पॅटर्नवरती, तशा प्रकारचं हे फॅब्रिक आहे. आणि तुम्ही पाहू शकता तर रसभरी या कॅटलॉगचं नाव आहे मित्रांनो. याच्यात तुम्हाला कलर्स ऑप्शन्स हे वेगवेगळे पाहायला मिळतील. नंतर बघा झोमॅटोवरती कॉन्ट्रास्ट लटकन तुम्हाला येणार आहे आणि त्याच्यात बॉर्डर तर सुंदर आहेच, त्याचबरोबर तुम्ही इथे पाहू शकता लहान लहान बुट्ट्या घेतलेल्या आहे आणि तशा प्रकारचं सुंदर कलेक्शन्स तुम्हाला Kesaria textile company provide करते. आणि इथे तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी आहे त्या प्रकारची सर्व रेंज पाहायला मिळेल. बघा आता तुम्हाला मी सांगत होतो ना की क्रश फॅब्रिक आता आलेलं आहे, त्याच्यावरती तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारचं सिरोस्कीचं काम घेतलंय. बघा बॉर्डर तर सिरोस्कीची येणार आहे, पण त्याच्यात तुम्हाला गोल्डन आणि ग्रे कलरची अशा प्रकारची सिरोस्कीचं सुंदर काम घेतलंय. म्हणजे आपल्या ग्राहकांना कशा प्रकारची रेंज हवी आहे किंवा कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे ते सर्व collections Kesaria textile company provide करते. आता बघा शिफॉन फॅब्रिकवरती सुंदर अशा प्रकारची सिरोस्कीची लेस घेतली, मध्ये तुम्हाला सिरोस्कीचे असे बुट्टे येतील आणि कॉन्सेप्ट किती सुंदर आहे बघा. विद्यासागर ह्या कॅटलॉगचं नाव आहे. फाईट लाईट वेट फॅब्रिक आणि सुंदर अशा प्रकारचं कलर चार्ट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपण बघा माझ्या हातात तुम्ही पाहताय मॉस फॅब्रिक, एकदम सॉफ्टी मस्त अशा प्रकारचं फॅब्रिक आहे आणि तिथे तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी कटवर्क डिझाईन आणि साडी पूर्ण प्लेन येणार आहे, पण त्याच्यात तुम्हाला अशा प्रकारचं ड्यू ड्रॉपचं काम, म्हणजे ज्यांना फॅन्सी आणि काहीतरी वेगळं कॉन्सेप्ट हवं आहे त्यांच्यासाठी अशा प्रकारची रेंज तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्याचबरोबर बघा तुम्ही पाहू शकतात पूर्ण गोल्डन जरीचं कटवर्क काम घेतलंय, मध्ये असे बुटे येतील आणि फॅब्रिक जर तुम्ही पाहताय ना क्रश फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, सिमर क्रश अशा प्रकारचं हे कलर आहे आणि क्रंची फॅब्रिक सुद्धा याला म्हणत असतात. आणि अशा प्रकारचं तुम्हाला नवीन नवीन पॅटर्न्स आणि नवीन नवीन कलेक्शन्स मित्रांनो इथे पाहायला मिळेल. बघा नेक्स्ट तुम्ही पाहू शकतात इथे तुम्ही जे पाहताय ना बघा सिरोस्कीचं काम तर घेतलंय, पण जे तुम्ही बटन हे जे पाहताय ना डायमंड्स ते अटॅच केलंय, म्हणजे डायरेक्ट लॉक केलंय, म्हणजे हे निघण्याचं काम नाही. म्हणजे कलेक्शन तर आहेच पण त्यासोबत तुम्हाला फॅन्सी कॉन्सेप्ट सुद्धा इथे पाहायला मिळतात. तर मित्रांनो अशा प्रकारची रेंज भरपूर आहे, पण वेळेची कमी असल्यामुळे काय असतं की काही ठराविक कॉन्सेप्ट तुम्हाला दाखवतो जे ट्रेंडी चाललेले आहे, मग त्यावर तुम्ही आणखी कलेक्शन्स पाहू शकतात, पी डी एफ लिंक मागू शकतात, व्हिडिओ कॉलिंग करू शकतात, किंवा तुम्हाला जर वाटतं की नाही मला एकदा सुरतला यायचं आहे आणि एकदा Kesaria Textile कंपनीचा प्रवास करायचा आहे, बघायचं आहे, व्हिजिट करायचं आहे आणि वाटलं काही वीस पंचवीस तीस हजाराचा मला कलेक्शन्स हवं आहे, ते तुम्ही स्वतःसुद्धा संगती नेऊ शकतात. म्हणजे विचार तर झालंच झालं, पण आवडलं काही कलेक्शन्स तर तुम्ही ते स्वतः घेऊन जाऊ शकतात. म्हणजे सर्व प्रकारचं कलेक्शन्स, सर्व प्रकारचं पॅटर्न तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला भेटणार आहे. मग त्याच्यात तुम्हाला फॅब्रिक तुम्हाला मी अगोदर सांगितलं की तशा प्रकारची कंप्लीट रेंज तुम्हाला भेटणार आहे. आणि पॅटर्न एवढे सुंदर सुंदर आहे मित्रांनो की तुमचं बजेट असेल पंचवीस तीस हजार, पण तुम्ही साठ सत्तर ऐंशी हजाराचं तुम्ही कलेक्शन घेणार आहे, एवढी गॅरंटी तुम्हाला देतोय. कारण पॅटर्न चांगलेच आहे, त्याच्यावर मार्जिनसुद्धा तुम्हाला चांगले भेटणार आहे. म्हणजे तुम्ही खूप खुश, तुमचा ग्राहक खुश आणि तुमचा व्यवसायसुद्धा खुश राहणार आहे. तर पॅटर्न्स आणि कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा. आणि सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.